यावर्षी यात्रेची जय्यत अशी तयारी केलेली आहे. सामाजिक, सांस्कृतिक आणि आरोग्यविषयक उपक्रम यावर्षी आम्ही यात्रेमध्ये ठेवलेले आहेत. महिलांसाठी आरोग्य शिबिर एका दिवसाचं ठेवलं ठेवण्यात आलेलं आहे. सर्व रोगनिदान शिबिरसुद्धा आरोग्यविषयक ठेवण्यात आलेलं आहे. तसेच सामाजिक उपक्रमामध्ये यावर्षी भजनी स्पर्धा विशेष आकर्षण असणार आहे. चक्री भजन आम्ही महाराजांचं औसेकर महाराजांचं ठे ठेव ठेवण्यात आलेलं आहे. तसेच दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जंगी कुस्त्याचा फड यावर्षी यात्रेमध्ये सोळा मार्च रोजी रंगणार आहे. त्या दृष्टीनं देवस्थानमार्फत तयारी करण्यात येत आहे. सर्व प्रसिद्धी वगैरे आम्ही अंतिम टप्प्यात आणलेली आहे आणि या उपक्रमासोबतच यावर्षीचं विशेष आकर्षण म्हणजे भजनी स्पर्धा आणि दुसरी गोष्ट म्हणजे महि महिलांच्या काही स्पर्धा इथं आम्ही आयोजित केलेल्या आहेत. त्या त्या दृष्टीनं पशुप्रदर्शन व अश्वप्रदर्शन, पशुप्रदर्शन तसेच श्वान प्रदर्शन हे तीन दर प्रतिवर्षीप्रमाणे राहील. आणि दुसरी गोष्ट, सिद्धेश्वर व रत्नेश्वर देवालय लातूर येथील बहा बहात्तरव्या महाशिवरात्र महोत्सव यात्रा महोत्सवाच्या तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. जवळपास अंतिम टप्प्यात म्हणण्यापेक्षा नव्वद टक्के तयारी झालेली आहे आणि इथे दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांना पाण्याची व मंडपाची सुविधा, उन्हापासून त्यांना त्रास होऊ नये अशी व्यवस्था देवस्थानामार्फत आम्ही कर केलेली आहे. यात्रा महोत्सव आज सायंकाळी पाच पाच वाजल्यापासून सुरू झालेला आहे. बरेच भाविभक्त दर्शनासाठी रांगेत आलेले आहेत आणि लोकांचा उत्साह उद्या म्हणजे उद्या जास्त गर्दी राहील देवस्थानमध्ये. त्या दृष्टीनं आम्ही पूर्व तयारी तयारी <clears throat> इथं संपुष्टात आणलेली आहे. यावर्षीची यात्रा ही सव्वीस फेब्रुवारी म्हणजे महाशिवरात्रीच्या सायंकाळी पाच वाजल्यापासून सुरू होत आहे, म्हणजे पंचवीस फेब्रु फेब्रुवारीपासूनच ती सतरा मार्चपर्यंत यात्रेचा कालावधी आहे. सतरा मार्चला सोमवार आहे. दारू शोभेची दारू उडवून रात्री यात्रेची सांगता करण्यात येणार आहे.
पायातली ती वेळेवर व्हावी तर दोघांना पण तो सोयीस्कर पडणार आणि आपण आपला तेजस तिथे दिसला पाहिजे.
आपल्या आपल्या आपणच घेऊन टाकू.
त्याच्यावर पण तुमचं कंट्रोल पाहिजे, त्यातून मारामाऱ्या होऊ शकतात किंवा काय होऊ शकतं. तर ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि संपूर्ण बस बंदोबस्त कालावधीत प्रत्येकाकडं काठी पाहिजे, लक्षात ठेवा. बिगर.